नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गाडीच्या बोनेटवर बसून काँग्रेस खासदाराची स्टंटबाजी. 2 दिवसापासून भंडारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळला आणि या पावसामुळे जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. या पावसामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र दिसत आहे. अनेक ठिकाणी शेती पिकांना मोठा फटका बसला आहे. असं असतानाच भंडाऱ्याचे काँग्रेस खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे पूरग्रस्त भागाच्या दौऱ्यावर असताना गाडीच्या बोनेटवर बसून त्यांनी स्टंटबाजी केल्याचा प्रकार आता समोर येत आहे. खासदारच्या बोनेटवर बसून रील बनवण्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. पूर परिस्थितीने नागरिक त्रस्त झालेले असतानाच खासदाराचा हा रील समोर आल्याने आता खासदारप्रती रोष व्यक्त होत आहे. मोटर वाहन कायद्याचा भंग करणाऱ्या खासदार प्रशांत पडोळे यांच्यावर कारवाई करणार कोण, असा प्रश्न देखील आता नागरिक उपस्थित करीत आहेत.
नाही, थांबा थांबा, थांब ना, थांब ना. थांबा थांबा ना, फवारा ना उडला बरोबर.